उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
नमस्कार रसिकहो. झेंडा मराठीच्या या कार्यक्रमामध्ये मी निलेश पवार आपल्या सगळ्या रसिकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मराठीचा झेंडा अटकेपार लावण्यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत, म्हणून झेंडा मराठीचा हे चॅनल आहे ते वेगवेगळ्या मान्यवरांच्या दृष्टिकोनातून marathi भाषा कशी जतन केली जावी याविषयी आपण त्यांची मतं जाणून घेतो आहोत. maharashtraमध्ये सगळ्यात जास्त संस्कार कशाचे रुजले असतील तर ते सहकाराचे. आणि आज आपल्याला जे व्यक्तिमत्व आपल्यासोबत गप्पा मारणार आहेत ते व्यक्तिमत्वसुद्धा खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. सहकाराबद्दल त्यांचं अलोट प्रेम आणि सहकार रुजवण्यासाठी त्यांनी केलेली मशागत या सगळ्यामधून marathi विषयीचा दृष्टिकोन आहे तो आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत सहकार क्षेत्रातील एक दिग्गज मान्यवर, gokul dudh संघाचे माजी चेअरमन vishwas patil उर्फ प्रेमाने आपण सगळे त्यांना आबाजी म्हणतो. मी विश्वासजी पाटील यांचं या कार्यक्रमामध्ये आणि या एपिसोडमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार सर.
नमस्कार.
झेंडा मराठीचा या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम आपलं आमच्या रसिकांतर्फे स्वागत. आम्हाला तुमच्याबरोबर छान मनमोकळ्या गप्पा मारायच्या आहेत. सर, तुम्ही आज एवढे बुजुर्ग आहात, आता या मधल्या काळामध्ये, आधीच्या काळामध्ये आणि आत्ताच्या काळाचे तिन्ही काळांचे तुम्ही साक्षीदार आहात. तर तुमच्या या जडणघडणीमध्ये तुमचं शालेय जीवन marathi शाळेमध्येच झालं असेल, तर त्याविषयी थोडंसं आम्हाला आणि आमच्या प्रेक्षकांना सांगा ना.
हो, marathi शाळा. माझं शिक्षण marathi शाळेतच झालं, खेड्यातल्या
बरं, शाळेचं नाव कोणतं तुमच्या?
विद्यामंदिर शिरोली तुम्हाला, तालुका करवीर.
बरं, अच्छा, बरं. तिथे मराठीचे काही संस्कार तुम्हाला झाले तर त्याविषयी तुम्ही काही आठवणी सांगाल का?
तिथं चांगले संस्कार झाले तिथं.
नक्कीच.
कसं वागायचं, काय करायचं, बोलायचं कसं,
हां,
ज्येष्ठांचा मान कसा ठेवायचा किंवा गोरगरिबांना मदत कशी करायची, हे सगळं तिथं आम्हाला त्या शाळेत शिक्षण केलं. पूर्वी त्या शाळेत आमच्या शेती हा विषय असायचा. आम्हाला शेताकडं ते शेत भांगलायला किंवा शेतीची मशागत करायला आम्हाला ते मास्तर न्यायची त्यावेळा.
अच्छा,
त्यावेळा ते बरं होतं, चांगलं होतं. आताचं हल्ली आता शिक्षण काही मुलं शेती शाळेकडे जातच नाहीत.
<laughs> बरोबर आहे. मराठी शिक्षणामध्ये संस्कार हे रुजवले जातात. अगदी मागच्या 3 पिढ्यांपर्यंत आपण बघितलं की मुलं मराठी शाळांमध्ये शिकत होती.
हां.
आता ते थोडं प्रमाण आहे, ते मराठी शाळा थोड्या बंद पडायला लागल्यात, काही बंद पडल्या आहेत, काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. या परिस्थितीमध्ये तुम्ही या मराठी शाळांच्या एकंदरीत प्रगतीकडे किंवा होणाऱ्या आपण अधोगतीकडे म्हणू कसं बघता?
नाही, काय झालं आता ते मराठी शाळेत सुद्धा, मराठी शाळेत शिक्षक शिकवणारा असणारा शिक्षक तो सुद्धा आपली मुलं शिकवाय आपण मराठी शाळेत, आणि हा ह्याची मुलं इंग्लिश मिडियमला बाहेरच्या शहरात, असं आता म्हणजे मूळ तिथंच चुकायला आलं आहे.
वस्तुस्थिती.
ते नोकरी करतो तिथं त्याची मुलं नाहीत, तिची मुलं दुसऱ्या इंग्लिश मिडियमला. त्यामुळं ते मराठी शाळेतलं आकर्षण इंग्लिशचं लोकांना वाढलेलं आहे आता. हळूहळू हळूहळू इंग्लिश मिडियमकडे लोकं निघाल्यात, परंतु जास्त दिवस टिकत नाहीत ती मुलं. बघितली आम्ही, जास्तीत जास्त चौथीपर्यंत जातात, परत रिवर्स मराठी शाळेत येतातच ती, कारण त्यांना ते एवढं इंग्लिशचं हे रुजत नाही त्यांना, किंवा त्यांच्या ते पचनी पडत नाही विद्यार्थ्यांना.
बरोबर.
त्याला परत आपली मायबोलीच बरी वाटते आणि त्यामुळं ते परत आपल्या ह्या शाळेत येऊ शकतात.
महाराष्ट्राला आपल्या मराठी संत परंपरेपासून सगळीच जी काही वारसा संस्कृती लाभलेली आहे ती खूप आदर्शवत आहे. या पार्श्वभूमीवर आत्ताचे जे मुलांवर होणारे मराठी संस्कार आहेत ते हळूहळू कमी होत आहेत असं तुम्हाला वाटतं का?
होय, होते तर कमी होत आलं तर,
मग त्याचं काय नेमकं कारण असेल?
कारण आपण पालकच त्याला जबाबदार आहात. मुलं शिक्षण घेत नाहीत किंवा अभ्यास करत नाहीत असं शाळेत मास्तरांना बोलूसुद्धा देत नाहीत ते. मास्तर काय तर मुलग्याला बोलला, तो अभ्यास केला नाहीस, तो ते सांगितलेलं केलं नाहीस, असं जर जोरात मास्तरांना सांगितलं तर ते लगेच पालकच येतात भांडाय, माझ्या मुलाला तुम्ही असं बोलला का म्हणून. त्यामुळे सुद्धा हे मराठी हे लोकांचं हे म्हणजे वाताहत जी चालू झालेली आहे. पूर्वी आमच्या वेळा छड्या मारायच्या, मग कोणत्या वेळा मुलं आमचे आई वडील जायचे आणि सांगायचे की जरा उन्हाटपणा करतोय, त्याला झोडून त्याला तयार करा असं सांगत होते.
पाटील साहेब, आपण बोलतोय एकंदरीत मराठी भाषा आणि मराठी आपली संस्कृती विकसित होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत म्हणून आपण मान्यवरांची मतं जाणून घेतो.
आम्हाला तुमचं अजून मत जाणून घ्यावं लागेल, कारण आत्तापर्यंतच्या मुलाखतीमध्ये तुम्ही एक अनुभवाने बुजुर्ग व्यक्तिमत्व आहात आणि बुजुर्ग व्यक्तिमत्व ही खरंच संस्कारशील आणि आदर्शवत असतात. तर तुमचे आदर्श तुमच्यासमोर जेव्हा निर्माण होत होते तेव्हा नक्कीच तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये तसे बदल होत होते. आताचे आदर्श सुद्धा तसे आहेत का, किंवा तसे आदर्श निर्माण होण्यासाठी नेमकं marathi पिढीने काय प्रयत्न केले पाहिजे?
नाही, आता काय झालं, marathi पिढीने करण्या म्हणजे शासनानं त्याच्यावर हे केलं पाहिजे. शासनानं जे काय काय गावात 2-2 3-3 शाळा द्यायला लागल्या आता परवानगी, कोण मागेल त्याला परवानगी द्यायला लागली आहे, अनुदानित विना अनुदानित marathi शाळा पूर्वीच्या जिल्हा परिषदच्या.
हम्म.
त्यामुळे आता ते हे व्हायला लागले, म्हणजे शासनानं चूक आहे तिथं.
हम्म.
आणि आणि विद्यार्थ्यांच्या तिकडं लक्ष शिक्षकांचं म्हणजे शासनाचं नाही, marathi शाळेच्या शिक्षणाकडं शासनानं तिथं प्राधान्य दिलं पाहिजे खरं म्हटलं तर, मग ते होऊ शकतं.
हम्म. बरोबर. पण marathi भाषेला प्रोत्साहन देण्यासाठी शासन प्रशासन पातळीवर शासन चांगलं प्रयत्न करते, जोरकस प्रयत्न करते. वेगवेगळ्या प्रेरणा दिन म्हणा, marathi राजभाषा दिन, marathi भाषा दिवस, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमांची मांदियाळी चालू आहे.
नाही, कार्यक्रम घेतात भरपूर, खरं हे मूळ मूळ आहे तिथंच ते त्यांचं कमी पडायला लागले.
हम्म. हम्म. हम्म.
एखादी पूर्वीची शाळा आहे त्याला प्राधान्य द्यावं असं म्हणत नाही.
हम्म.
पहिल्या पहिल्या आहे तोवर दुसरी द्यायची, तोवर तिसरी द्यायची, त्याच त्याच ठिकाणी द्यायची.
हम्म.
मुलं विखुरलेले जातात, मग मुलं कमी पडतात, मग खाजगीवाले काय वाटेल ते आमिष दाखवू शकतात, मुलांना ड्रेस देतात, मुलांना खाऊ काय तर देतात, मुलांना पुस्तकं देतात, काय वाटेल ते देतात, ते शासनाच्या करू शकत नाही.
हम्म. पण या आताच्या युगामध्ये ही शिकत असलेली मुलं आपण बघतो की इंग्रजी शाळांमध्ये जातात, तर इंग्रजी शाळांमध्ये आणि marathi शाळांमध्ये म्हणजे तुलना केली तर तुमचा अनुभव काय, की स्मार्ट होणं गरजेचं आहे की मुलाने व्यवहारी आणि मूल्य शिक्षण आपल्यामध्ये रुजवणं गरजेचं आहे?
मूल्य शिक्षण गरजेचं आहे.
कधीही नक्की मूल्य शिक्षणच आपण अढळ स्थान आहे त्याला.
हो, महत्त्वाचं. कुठलंही शिक्षण असलं, marathi असलं, इंग्लिश असलं, तर स्वतःचं कर्तृत्व थोडं पाहिजेच त्यात. त्या मुलांना, त्या विद्यार्थ्यांना आपलं करिअर त्यांना घडवलंच पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
नाही त्या आईवडिलाच्या जीवाघरात बसला, निवांत बसला, काही उपयोग होत नाही.
आजी आजोबांचे संस्कार हे साधारणतः ते मूल्य संस्कार आणि शिक्षकांचे संस्कार हे दिले जायचे. पण आता काही वर्षानंतर साहेब जे आजी आजोबा असणार आहेत ना, ते सुद्धा इंग्रजी शाळांमधून शिकूनच बाहेर येणारे आजी आजोबा असणार आहेत.
होय,
मग अशा परिस्थितीमध्ये जे आपण खऱ्या अर्थाने आपला पाया संस्काराचा रचला पाहिजे असं म्हणतो, ते कुठपर्यंत आपणाला ती परिस्थिती विदारक होईल असं वाटतं? काय भवितव्य दिसतं तुम्हाला?
त्याला वेळ लागणार सगळं हे व्हायला.
हम्म.
म्हणजे आजोबांनी ते नातवाचं प्रेम हे आता राहिलेलं नाही. आजोबा एकत्र कुठं राहतात, मुलगा आजोबा एकीकडे राहतोय, नातू एकीकडे राहतोय, त्यामुळे त्यांचं प्रेम कुठं आहे.
हो, बरोबर. आणि
हे शहराचं आकर्षण लोकांना झालं आहे
हो, नक्की खरं आहे ते.
आणि त्यामुळे खेड्यात कोण जाईना झाले.
शहर. हम्म, हम्म.
पण खेड्यामध्येच खरी संस्कृती आपल्याला दिसते.
संस्कृती आहे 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 सर.
म्हणजे पेवर ब्लॉक्समध्ये तेवढी काही गोष्ट.
नाही, आता मी किती जर ठरलो होतो, संध्याकाळी गावी जातोच मी, मुक्कामला गावीच.
हं.
ते गावीच आपलं बरं वाटतं, ते सगळे आपल्या गावातली माणसं हे बरं वाटतात आपल्याला.
मराठी शाळांचं आपण बोलतोच आहोत, पण त्या दरम्यान शिक्षण पद्धतीमध्ये सुद्धा फरक होत गेले.
हां
जसं की तुमच्या वेळी तुमचे शिक्षक आहेत ते घरी घेऊन जाऊन शिकवायचे किंवा ते संस्कार आत्ताही होत आहेत, पण आत्ताचे संस्कार हे थोडे आपण काय म्हणू शहरी पद्धतीचे होत आहेत किंवा बदलत्या गतिमान युगामध्ये होत आहेत.
हां, बाजारी होतात, बाजारी
हां, त्याला बाजारी हा शब्द किंवा व्यापारीकरण होत आहे.
व्यापारी करून व्यापार.
पण तरीसुद्धा त्याची मुळं टिकवण्यासाठी आपणाला त्या संस्कारांकडे जावं लागेल. याच्यासाठी आत्ताच्या मुलांना आणि पालकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
पालकांनी आपला विद्यार्थी फक्त डिग्रीसाठी शाळेत घालू नये. डिग्री झाली म्हणजे त्यांना समाधान झालं, काय माझा मुलगा BCom झाला, BA झाला किंवा BSc झाला, एवढ्याच समाधान.
हं.
तो त्यात किती प्रगती करू शकला इकडं बघितलं पाहिजे. शिक्षण थोडं कमी झालं चालेल, पण प्रगती पाहिजे तिची.
हं, हं.
त्या प्रगतीकडे लक्ष देत नाहीत, डिग्रीकडेच ते पुस्तकी ज्ञान म्हणतात, त्यातच सगळे आता निघाल्यात. हे आता
बरोबर. आणि दुसरी गोष्ट अशी होते की मराठी मुलं म्हणजे आपण अगदी मराठी विषयावरच बोलतोय, मराठी मुलांचा कल हा शिक्षण, उच्च शिक्षण आणि व्यवसाय, व्यापार, उद्योजकता याच्याकडे चढत्या क्रमाने तुम्ही कसं काय बघता? म्हणजे नोकरीमध्येच अडकलाय?
जास्तीत जास्त नोकरीतच अडकला आहे तो, उद्योगाकडे जात नाही.
हं, हं. बरोबर.
आव्हान वाटतंय ते त्याला ते
हं, हं.
<laughs> काय करायला. उद्योग करण्यासारखे भरपूर आहेत, खेड्यात राहून सुद्धा उद्योग करता येतात आपल्याला,
बरोबर. म्हणजे आपल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपण व्यवसाय करू शकतो.
सुद्धा उद्योग करता येतात.
हं. मग त्यासाठी तशी दृष्टी विकसित करण्यासाठी शालेय शिक्षणाबरोबर व्यावसायिक शिक्षण सुद्धा गरजेचं आहे का?
होय, गरजेचं आहे.
आणि ते करण्यासाठी आपणहून स्वतः काय प्रयत्न केले पाहिजेत त्याबद्दल सांगा ना, कारण तुमच्याकडे व्यवसाय आणि सहकाराचा मोठा अनुभव आहे.
नाही, त्यांना ते ट्रेनिंग दिलं पाहिजे. तुम्ही व्यवसायाकडे वळलं पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे, तरच तुझं फक्त नोकरी आहे की नोकरी करू नकोस.
हं.
ते तू जाऊन प्रगती करून खेड्यात राहून कुठलाही धंदा खेड्यात त्यात आता करता येते तुम्हाला.
हं.
आणि तुमच्याकडं तिथलं तुमचं माल असेल काय असेल, विक्री त्याची कुठेही होती, खेड्यातसुद्धा होती त्या, काहीतरी आपण उत्पादन केलं तर कुठलीही गोष्ट असू दे,
हं. ती बाजारभावाप्रमाणे आपल्याला विकता पण येते आणि त्याच्यावर.
विविध खेड्यात मिळते ते. आता खेड्यातच लोक जास्त यायला लागल्यात,
नक्की. पुन्हा एकदा परत ती चक्र उलट झालंय, शहराकडून पुन्हा गावाकडे.
उलट झाले आता सगळं.
म्हणजे जसं आपण चुलीवरचं जेवण आता जास्त चवदार पद्धतीने खातो, तसंच ते व्हायला लागलंय.
होय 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 होय.
शेवटच्या दोन प्रश्नांमध्येच मी तुमची मतं जाणून घेणार आहे.
व्यक्तिमत्वाचा विकास होत असताना आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये इंग्रजी बोलणं ही एक आघाडीची गरज बनली आहे, असा एक वातावरण निर्माण झालं आहे की खरंच तशी पद्धत आहे हे प्रत्येकाला माहीत असतं. पण तरी तुम्ही या दृष्टिकोनातून कसं बघता की तो इंग्रजी बोलणं ही गोष्ट किती महत्त्वाची वाटते तुम्हाला?
नाही, इंग्रजी बोललं पाहिजेच आपल्या दृष्टीनं, परंतु marathi बोललं पाहिजे
बरोबर.
आपल्या आपल्या देशात. म्हणजे काही इंग्लिशमध्येच अडकून उपयोग नाही. आता आमचा नातू जर शिकवा शाळेत, इंग्लिश शाळेत असला तर बॉल गो म्हणतोय, <laughs> आपण गेला म्हणतोय, असं म्हणजे हे होतं, फरक झाला आहे तो
हां. हां. फरक झालाय आता थोडा. अजून एक महत्त्वाची गोष्ट सर, तुमच्या वेळी वाचनाचा व्यासंग तुम्ही केला असेल किंवा अजूनही तुम्ही तो जपता, मग आताची पिढी हा वाचनाच्या व्यासंगापासून दूर जाते असं वाटतं का तुम्हाला?
म्हणजे आता. होय होय, वाचन आता नाही, अजिबात वाचन नाही.
किंवा त्यांची वाचनाची परिभाषा बदलली का असं वाटतं तुम्हाला, की त्यांच्या इंटरनेटच्या माध्यमातून ते वाचतात?
नाही नाही नाही, ते आता मोबाईल, TV ह्यातच ती गुंतलेले आहेत आत्ताचे विद्यार्थी.
बरं, मग त्यांना
आणि वाचन संस्कृती अजिबात बिघडली. आता लोक मुलगासुद्धा आपला असला तर पेपर वाचायला घेतला तर संपूर्ण पेपर कधी वाचत नाही, हेडलाईन वाचायचं झालं बघा, बघणे, पेपर बघणे, वाचणे नव्ह, फक्त बघायचा एवढंच करायला लागले आता.
बरोबर. पण या सगळ्यांना वाचनाकडे एकदा आणावं लागेल, तर त्यासाठी तुम्ही अगदी एक छोटासा संदेश काय द्याल?
लागलं ते खेडोखेडो वाचनालय काढली पाहिजेत
बरं.
आणि ती आवड त्यांना लावली पाहिजे.
बरोबर. मी शेवटच्या मुद्द्याकडे येतो. maharashtra मध्ये सहकार आपण जास्त प्रमाणात बघितला, रुजवला. marathi माणसाने सहकारामध्ये अजून जास्त पाय रोवावे म्हणून आपल्या सगळ्याच marathi मुलांना आणि महाराष्ट्रीयन नागरिकांना सहकारातलं एक दांडगं व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही काय सांगाल?
नाही, सहकाराशिवाय पर्याय नाही आपल्याला. प्रगती करायची असली तर सहकारच करू शकतोय, बाकीचा कुठला करून ते खाजगी शेवटी असते. सहकार असला की नाही हा हा सगळ्यांचा मिळून असतो. ह्या एक सहकार आता gokul dudh संघाचा नफा झाला, फायदा झाला, तो सगळ्या शेतकऱ्यांचा होतो.
बरोबर.
आणि तेच मी खाजगी एकत्र दूध घेतलं आणि विक्री झालं तरी माझा एकट्याचा होतोय फायदा.
बरोबर.
सहकारात प्रगती झाली पाहिजे आणि ती प्रगती आम्ही गोकुळने marathi माणसाची आमच्या जिल्ह्यात आम्ही ठेवलेली आहे.
नक्कीच.
कारण बघितलं आम्ही दुसरीकडे जिल्ह्यात गेलो, इथलं सांगलीत गेलो, सातारा गेलो, सोलापूर गेलो, दुधाचा भाव असं आमच्यासारखं नाहीत. आमच्या इथं दुधाचा भाव अतिशय एक नंबरला आहेत, चांगला आहे, शेतकऱ्याला त्याचा फायदा होतो आहे. आमच्या शेतकरी दूध बाहेर घालत नाही कोल्हापूर जिल्ह्यातला, इतर व्यापारी आले काही त्यांनी आम्हीच दाखल तर घालत नाही, कारण गोकुळचं 10 दिवसाला पैसे डायरेक्ट त्यांच्या खात्यावर जातात बँकेत.
बरोबर. एवढं मोठं आज प्रस्थ निर्माण झालं आहे.
होय होय होय.
तर रसिको, सहकाराच्या माध्यमातून आपणाला आपले पाय मजबूत करता येतात आणि व्यापार, उद्यम, उद्योजक या सगळ्या गोष्टींचा विकास करता येतो, असा विश्वास त्यांच्या नावाप्रमाणेच त्यांनी आपणाला बोलून दाखवला. marathi शाळांमध्ये शिकल्यानंतर सुद्धा व्यक्तिमत्वाचा तेवढाच विकास होतो, याचं ज्वलंत उदाहरण vishwas patil साहेबांकडे बघितल्यानंतर आपणाला जाणवतं. या सगळ्यामधून मला एवढंच सांगावंसं वाटतं की आता आपण एक वर्तुळ निर्माण करून आपल्याभोवती वर्तुळ निर्माण करतो, ते सोडून marathi वर्तुळ कसं मोठं होईल आणि त्या वर्तुळामध्ये आपण सगळेजण कसे एकत्र येऊ, हाच या संदर्भात आबाजी पाटील यांनी आपणाला दिलेला महत्त्वाचा संदेश वाटतो. या निमित्ताने ते आपल्याशी मनमोकळे बोलले, छान सुसंवाद झाला, त्याबद्दल आपल्या झेंडा मराठीच्या या चॅनलतर्फे मी त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. पुढच्या एका एपिसोडमध्ये अशाच नवीन व्यक्तिमत्वासह त्यांचे विचार जाणून घेण्यासाठी आपण पुनश्च भेटूया. धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.